तुम्हाला डब्ल्यू डब्ल्यू ई, कुस्ती, बॉक्सिंग, फायटिंग हे सगळं बघायला आवडतं का? म्हणजे हे विचारण्याचं कारण काय, तर यासाठी आता तुम्हाला कोणते स्पेसिफिक फायटिंग चॅनल्स लावायची गरज नाहीये. तुमच्या आवडत्या राजकीय नेत्यांनी या सगळ्यासाठी अगोदरच न्यूज चॅनलच्या माध्यमातून या सगळ्याची व्यवस्था केलेली आहे. हो, अगदी बरोबर ऐकलं. तुम्हाला मुक्के, हाणामाऱ्या, लाता, बुक्के हे सगळं आता वेगवेगळ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळू शकतं. एका बाजूला आहेत कॅन्टीन फाईट चॅम्पियन आमदार संजय गायकवाड आणि दुसऱ्या बाजूला आहेत चॅम्पियन्सचे चॅम्पियन माजी खासदार इम्तियाज जलील. काय दोघांची फाईट झाली तर कोण जिंकेल, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे बघा, शिवसेना नेते आमदार संजय गायकवाड आणि ए एम I एमचे अध्यक्ष इम्तियाज जलील यांनी तुमच्या मनोरंजनाची चांगली व्यवस्था करून ठेवलेली आहे. ती कशी केली आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे विषय इंटरेस्ट इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे प्रकरण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर झालं असं, संजय गायकवाड यांनी कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं तर तुम्हाला माहितीच असेल. निकृष्ट दर्जाचं जेवण त्यांना दिलेलं म्हणून त्यांनी लुंगी आणि बनियानवर जाऊन त्या कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. यानंतर हा विषय चांगलाच गाजलेला. विरोधकांपासून सत्ताधारी मित्रपक्षातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शिवसेनेच्या त्या आमदाराला यावरून फटकारलं. हे असं केल्याने बाहेर शिव्या पडतायत, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा खराब झाली आहे असं सगळ्यांना वाटतंय, हे देवेंद्र फडणवीस यांनी भर विधानसभेत म्हटलेलं. शिवसेना पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांच्या स्वतःच्या आमदारांना संजय गायकवाड यांना जाहीरपणे समज दिली होती. मात्र अजूनही संजय गायकवाड यांना वादग्रस्त प्रकरण घडवून आणायचंच आहे असं आता दिसून येते. जनतेचं काम सोडा, जनतेसमोर फायटिंग करू, करारनामा करून जलीलांना जलीलांना करारी देऊ अशी ही भूमिका त्यांनी घेतली आहे का, हा प्रश्न आहे. आता जेव्हा संजय गायकवाड यांनी कॅन्टीनचं प्रकरण घडवलं त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे एम I एमचे पक्षाचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी म्हटलं, मी जर त्या कॅन्टीन चालकाच्या जागी असतो तर संजय गायकवाड यांची धुलाई केली असती. यानंतर संजय गायकवाड यांनी देखील कॅन्टीन मालक जरी जलील असते त्यांनाही चोपलं असतं असं वक्तव्य त्यांना प्रतिउत्तर देताना केलं. यानंतर पुन्हा मग इम्तियाज जलील यांनी गायकवाड यांना प्रति आव्हान केलं. जलील म्हणाले, जगह तेरी, दिन तेरा, वक्त भी तेरा, आजा कहा लढना है. मग काय, आता संजय गायकवाड यांनी या आव्हानाला इतकं सिरियसली घेतलं की त्यांनी डायरेक्ट करारनामाच, ॲग्रीमेंटच बनवलाय. या करारनामामध्ये काय लिहिलंय ते मी तुम्हाला सांगतो.
संजय गायकवाड म्हणालेत, मुंबई येथील आमदार निवास कॅन्टीनमध्ये घडलेल्या घटनेनंतर माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मला म्हणजे संजय गायकवाड यांना मारा मारणार असल्याचं सांगितलं. त्यावर संजय गायकवाड यांनी सुद्धा शब-, शाब्दिक पलटवार केला. त्यानंतर दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी इम्तियाज जलील यांना बुलढाणा येथील जाहीर सभेत इम्तियाज जलील यांनी बुलढाणा येथील जाहीर सभेत जग भी तेरी वक्त भी तेरा और दिन भी तेरा असे बोलून मला म्हणजे संजय गायकवाड यांना मारण्याचे आवाहन केलं. त्या वक्तव्यावरून पुन्हा संजय गायकवाड यांनी इम्तियाज जलील यांच्यावर पलटवार केला. त्या अनुषंगाने हा करारनामा आम्ही दोघेही करत आहोत. मी संजय गायकवाड करारनामा करून देतो की इम्तियाज जलील यांनी आवाहन केल्याप्रमाणे जागा ही त्यांचीच असेल. यात पुढे त्यांनी जलील यांना जागा, वेळ आणि तारीख लिहायला एक स्पेस सोडून दिली. पुढे गायकवाड म्हणाले की इम्तियाज जलील यांनी आता ठरवायचं आहे आणि दोघेही या प्रकरणात आपला पक्ष किंवा आपला धर्ममध्ये आणणार नाहीये किंवा त्याचा आधार घेणार नाहीये. याबाबत कोणीही मित्र, नातेवाईक, समर्थक, कार्यकर्ता यांना देखील मध्ये घेणार नाहीये. जी लढाई होईल ती ज्या जिल्ह्यात होईल तेथील पोलिसांच्या साक्षीने होईल. त्यामध्ये कोणीही अस्त्र, शस्त्र, दगड किंवा धोंडे किंवा इतर शस्त्राचा या लढाईमध्ये किंवा साहित्याचा, कुठल्याच साहित्याचा अशा वापर करायचा नाहीये आणि दोघांच्या लढाईत कोणीही तिसरा मध्ये देखील येणार नाही याची दक्षता पोलीस घेतील. या लढाईमध्ये आम्हा दोघांचे काही बरे वाईट होईल त्याची जबाबदारी आमच्या दोघांची राहील. त्यासाठी कोणीही कुठलीही प्रकारची तक्रार संबंधित विभागास करणार नाहीये. सदरचा करारनामा आम्ही कोणत्याही नशापानी न करता पूर्ण होशोवासमध्ये करीत आहोत असं त्यांनी सगळं त्या करारनाम्यामध्ये, त्या ॲग्रीमेंटमध्ये लिहिलं आणि सही केली. म्हणजे संजय गायकवाड यांनी सही केली आहे. आता यावर फक्त जलील यांची सही बाकी आहे. जनतेची कामं करून देण्यास निवडलेले आमदार आणि नेते हे तुमच्यासाठी मनोरंजन घेऊन येत आहेत. या आता मनोरंजनाला तुम्हाला काय नाव द्यायचं आहे हे तुम्हीच ठरवा. W W E, W W F, कुस्ती, बॉक्सिंग, जे तुम्हाला वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि समाजसेविका अंजली दमानिया यांनी या बातमीचा फोटो टाकून म्हटलंय, हा कसला तमाशा आहे, हे आपले आमदार आहेत का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. आणि ही अशी फ्री स्टाईल हाणामारी करणाऱ्या नेत्यांना तुमच्याकडून काय विचारायचंय तर तुम्ही देखील आत्ताच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी माहितीपूर्ण आणि असेच जे राजकीय अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.